आंदोलन जालन्यात कर, मुंबईत कर किंवा दिल्लीत कर, त्याला कोण अडवतंय? जरांगेंच्या निर्धारावर भुजबळांची प्रतिक्रिया. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारविरोधात आक्रमक भूमिका घेतलेली आहे. त्यांनी येत्या गणेशोत्सवाच्या काळात मुंबईत अनेकदा आंदोलन छेडण्याचा इशारा दिलेला आहे. एकोणतीस ऑगस्टला मुंबईत दाखल होणारच असं आणि कोणी आडवं आलं तरी थांबणार नाही असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. तसेच मागण्या मान्य न झाल्यास मुंबई सोडणार नाही असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिला आहे. यावर आता राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. छगन भुजबळ यांनी म्हटलंय की त्याला कोण आडवं येतंय? आंदोलन जालन्यात कर किंवा अंतरवाली सराटीत कर, मुंबईत कर नाहीतर दिल्लीत कर, पण आंदोलन नियमात करा. संविधानाचे दिलेले अधिकार आहेत, उपोषण कर, भाषण कर, पण नियमात कर, मात्र कोणती कुरघोडी करू नये. मराठा समाजाला आरक्षण देता आलं ते दिलं, आणखीन काय पाहिजे? इतर कोणत्या समाजात गेलं तर कोणी सहन करणार नाही. ओबीसी समाजात कोणी शिरकाव करत असेल तर गप्प बसणार नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे.
कोण आडवं येतंय तुला? पाहिजे तिथे तिकडे जालन्यात कर, आंतरवली काय सराटीमध्ये, मुंबईत कर, दिल्लीत कर. अरे लोकशाही आहे, कुठेही कर, परंतु नियमानं ज्या संविधानानं तुम्हाला अशा प्रकारचा अधिकार दिलेला आहे उपोषण करण्याचा, लोक जमवण्याचा, भाषण करण्याचा, त्या संविधानाने हे सुद्धा सांगितलेलं आहे की जे वेगवेगळे घटक आहेत त्याच्यावर एकमेकाने कुरघोडी करता कामा नये. तेवढं लक्षात ठेव, बाकी काय.
Bureau report, S B N Marathi, Nashik.